घरात एक कवडी इथे ठेवा, घरात येईल पैसाच पैसा. मंडळी, प्रपंच करत असताना माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा अशी सगळ्यांचीच इच्छा असते. कारण प्रपंचामध्ये सुख समृद्धीचा उपभोग तेव्हाच घेता येतो जेव्हा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. आणि म्हणूनच आपण माता लक्ष्मी प्रसन्न कधी होते? जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे मेहनत करता. मेहनतीशिवाय दुसरा मार्ग नसतो. परंतु बऱ्याचदा असं होतं की खूप मेहनत करूनही आपल्याला यश मिळत नाही आणि मग मात्र आपण निराश होतो. अशावेळी आपण ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय उपाय करून बघू शकतो. श्रद्धापूर्वक केलेल्या या छोट्या छोट्या उपायांनी नक्कीच आपल्या जीवनामध्ये मोठे बदल होऊ शकतात. त्यातलाच एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आज आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कवडीचा उपाय जाणून घेणार आहोत. पुरातन काळापासूनच कवडी ही लक्ष्मीदायक मानली गेली आहे. केवळ आपल्याकडेच नाही तर परदेशातही कवडी धनदायक मानली गेली आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्यांचा अनेक प्रकारे उपयोगही होऊ शकतो. त्यातलाच एक उपाय म्हणजे गल्ल्यात एखादी तरी कवडी असावी. तुम्ही तुमचा व्यवसाय करत असाल किंवा तुम्ही तुमचा जे काही काम करतात ते काम करत असताना तुम्ही तुमचे पैसे ज्या गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवता किंवा ज्या तिजोरीत तुम्ही ठेवता त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला एक तरी कवडी ठेवायची आहे. त्याचबरोबर 5 कवड्यांना केशर लावावं आणि त्या कवड्या पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये बांधून त्याची पुरचुंडी तिजोरीमध्ये किंवा कपाटात तुमच्या गल्ल्यात ठेवावे. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, आपल्यावर प्रसन्न होते. असे म्हटलं जातं, बँक, गल्ला किंवा तिजोरीत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नामाचा जप मात्र आवर्जून करावा. त्याचबरोबर काही नियमांचे पालनसुद्धा करावं. जसं की जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो, सूर्योदय किंवा सूर्यास्तासमयी झोपतो, त्याला माता लक्ष्मी सोडून जाते. त्यामुळे या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. त्याचबरोबर रस्त्याने जाताना नाचत असलेला मोर जर तुम्हाला कधी दिसला तर त्या ठिकाणची थोडीशी माती उचलून तुमच्याजवळ ठेवून द्या. त्या ठिकाणी मोराचं एखादं तुटलेलं पीस पडलं असेल तर तेही तुमचं नशीब समजा बदलू शकतं. आणि ते पीससुद्धा लाल रेशमी वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवण्याच्या तुमचा जे तिजोरी असेल त्या ठिकाणी ठेवा. त्यामुळे सुद्धा तुमच्यावर आर्थिक संकट येणार नाही. मंडळी, जे लोक ओल्या पायाने झोपतात किंवा पाय न धुता झोपतात, नग्न अवस्थेत झोपतात किंवा विचारपूर्वक काम करत नाहीत, डोक्याला तेल लावून त्यातील तेल अन्य अवयवांवर चोळतात, दातांनी नखे तोडतात अथवा नखांनी जमीन उकरतात, तसेच ज्यांच्या शरीरावर आणि पायात मळ साचलेला असतो त्यांच्या घरातसुद्धा माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वच्छतेचे हे नियम काळजीपूर्वक पाळा. याशिवाय लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही आणखीन एक प्रभावी उपाय करू शकता आणि तो उपाय म्हणजे महालक्ष्मी अष्टकम रोज म्हणणं. हे महालक्ष्मी अष्टकम कसं म्हणायचं, तर मोबाईलवरती लक्ष्मी अष्टकम लावून दररोज सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करता त्या दिवाबत्तीच्या वेळेस तुम्हाला लक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे किंवा मोबाईलवरती लावून पठण करायचं आहे. त्या व्हिडिओमध्ये ऐकून तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणायला आणि पाठ करायला रोज करू शकता. महालक्ष्मी अष्टकाचे चमत्कारिक अनुभव तुम्हाला येतील आणि या चमत्काराचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर महालक्ष्मी अष्टकम रोज सकाळी 11 वेळा म्हणून बघा. होणारा चमत्कार बघून तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित व्हाल, कारण ती माता लक्ष्मी आहे, भक्तांवर भरभरून कृपा करते. आपण तिची भक्ती केली तर त्याचं फळ आपल्याला दुपटीने देते. तर मित्रांनो, आर्थिक समस्यांनी तुम्ही ग्रासले असाल तर या उपायांपैकी एक उपाय नक्कीच करून बघा, तुमच्या आर्थिक समस्या नक्कीच सुटतील. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.